ओय बाई, हे चालले वाटते. अ मी काय म्हटलं?
काय आणतो म्हटलं ना, आणतो.
अ थांबा तर खरी.
आणतो ना व, सकाळी आणतो म्हटलं ना किराणा. या काही दिवस भागत नाही का?
अहो किराण्याची नाही गोष्ट, किराणा राहू द्या, किराण्याचं काही अर्जंट नाही, भागते एक दिवस काय आठ दिवस भागते, काही नका टेन्शन घेऊ किराण्याचं, मी भागवतो बरोबर. मला ते पुस्तक आणून द्या म्हटलं, ते एम पी एस सीचं चोवीस पंचवीसचं.
जुनं आहे ना तो आजवर ते मागं दिनून घेऊन दिलं तर तेच वाचणं बिचारे. आता डबल का ते पुस्तकं सस्ते आहेत ते. आता तुला लय वाचा वाटून राहिलं तर कुठे होते तुला वाचणं, धंदा करणं, लेकरं सांभाळणं, त्या ट्युशन, आणि कुठं होते तुला अभ्यास? उगाच तू आता मला डबल अजून चारशे पाचशे रुपयाचा दणका देशील. ते देऊन घेऊन दिले तुला पुस्तक, तेच वाचत बस तुला टाइम भेटला तर. हा नाही काय मला खर्चात पाडू नको आता.
हो माहिती आहे मला, तुम्हाला नाही खर्चात पाळत मी, माझ्याजवळ आहेत पैसे. ते अं, द्या म्हटलं तेवढा आणून, आणि पाचशेचं असो का हजाराचं असो आण जा म्हटलं. काय दोन हजार चोवीस पंचवीसची आवती. हा दिनून घेऊन दिलाय, ते जुनं आहे म्हटलं. हा एकवीस बावीसचं पुस्तक आहे ते. नवीन नवीन न, पुस्तकं निघतात, नवीन नवीन त्याच्यात सिलेबस असते, नवीन क्वेश्चन येतात, नवीन करंट अफेअर असतात, सगळं असते सगळं. ते अं, जुनंच वाचत बसू का? आता मी सिरियसली अभ्यास करणार आहे म्हटलं, करणार आहे म्हणजे करणारच आहे, डेडिकेट. कधी मी रात्री जागो दिवसा जागो, कसंही करो कसंही करो, मी मला करतो म्हटलं ना.
हो पाहिला ते दिनून पुस्तकं घेऊन दिल ते ताई तशीच म्हणस मारे पंधरा दिवस टिमिक टिमिक अभ्यास केला आणि धरलं आणि त्याला सोडून.
पण तेव्हा होत जाय का, घरीच धंदाच तर चालेल ना, हा आला तो आला, अमकं झालं ढमकं झालं, हे करा ते करा, टाइम तरी भेटत जाय का?
आताच कसा टाइम भेटीन हो तुले? तेव्हा कमीत कमी माई आई ते अं, रिंकू काही ना काही होतं तर खरी हातभार लावायला. आता तर सगळं तू एकटीच करशील. हा अजून मा डोकसं खाऊ खावशील, ते लेकराईले मारशील, तो स्वतःचं डोकसं गरम करून घरात वातावरण चिडचिड चिडचिड करशील. त्याच्यापेक्षा मुकाट्यानं अर्धी खा आणि सुखाशी राहा. एकीच्या मांग लागून अर्धी गमावू नका. काय सुखापोटी खा आणि राहा. ते ट्युशन घेतं, ते लेकरायचा अभ्यास, घरचं भाजी भाकर टाइमवर करत जाय, बस झालं. काय परीक्षा नाही द्या लागत आणि काय कोणत्या नोकऱ्या नाहीत लागत. इकडे म, आम्ही रिकाम हिंडून राहणार, तुला कुठे नोकरी लागते मग? काही लावून राहिली मी अभ्यास करून कर ना कर, जे घरात पुस्तक आहे ते वाच सगळे अन कर.
अ, करतो ना मी, करतो म्हटलं ना मी, रात्री ना जागीन, दोन दोन वाजे लोक जागीन. तुम्हाला काही घेणं आहे का? तुम्हाला वेळेवर खायला भेटीन, लेकराईचं सगळंच होईन, काहीच नाही द्या. ट्युशनही घेतोच मी, ट्युशन की बंद नाही करत. मला अभ्यास मी दोन तास तीन तास कसंही काढत जाईन ना, मला मी करत जाईन.
हा पण माझो पैसे नाही आता, मी नाही आणत पुस्तक.
अजून आहेत ना पैसे?
दे बरं मग. हा तुला मी काल बनव पैसे दे पैसे दे तर नाही म्हणत आहे ना. दे बरं मला त्या गाडीचं हे करावं लागते, ते बाबाची गाडी तुम्ही त्यात पेट्रोल टाकतो मग दे बरं.
आहा, फुकटच्या कामासाठी पैसे नाही, मुकाट्याने ऑटोनं जा, काही जा, दहा रुपये दिले की ऑटोवाला नेऊन देते. हा अन गाडीत पेट्रोल दोनशे तीनशेचं पेट्रोल टाकसन, काय काम आहे गाडीचं? ऑटोनं जात जा.
कशी बाई आहेस व अव थंडीचं संध्याकाळी इतकं वाट पाहत बसा लागते म्हटलं. संध्याकाळी आठ वाजता शिवाय एस टी लागत नाही, एस टी साठी बसा लागते म्हटलं. पावणे नऊ नऊ वाजतात ना मला घरी यायले. त्याच्यापेक्षा गाडी असली साडेआठ वाजे लोक मी घरी येतो. हा दे ना पैसे आहेत म्हणतात ते पुस्तक मग आणजो. हा दे ना आता किती रुपये आहेत वाजो देवा कशी आहेस हा मी का का काय काही हलकटाव का बा, पगार झाला की देतो तुला पुस्तक आणून.
अं, माझं पैसेच नाहीत. मी तुम्हाला असं म्हणत होती की तुमचा पगार झाला की मग त्यातलेच मी दर्शक बचत करीन आणि देईन.
खोटं नको बोलू काय, मला माहित आहे तुझा पैसे आहेत. देवर तू पैसे देवर, फालतू डोकं नको खबर देवर. तुझं पैसे किती आहेत देवर. हे बाय सोन्याच्या शाळेत पहिले फी भरायला लागते, तो तू नाही तर त्या मोनीले पुस्तक घेऊन द्यायला लागते ना ते स्कॉलरशिपचं. हा ते प- पोरगी अभ्यास करतो म्हणते ना स्कॉलरशिपचा, अन लागे तू नाही तर घरी किराणा आणा लागते. काही जरा माणसाची ग- विचार कर जरसा. हा का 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 मी का कुकडं का का हम्म, पैसे कमावतो का बा? हा माई हात तंगी आहे, जरा माणसाचा विचार करा. काही नाही रे, एवढं पैसे तुझ्या जवळ असल्यावर देत नाहीस. दे बरं तेवढे पैसे दे बरं, मा पगार आला की देऊन देईन मी तुले.
असा आहे हा माणूस. आम्हा सांगेलच नाही पुरत ना माझं काही आहे म्हणून. मी एवढ्या आहे ना जमा करून ठेवले आहेत. म्हटलं पुस्तक आणतो आणि करतो अभ्यास. या माणसाला माहीत झाल्यावर तर काही नाही, रिकाम टेकडं झालं तर गाडीत पेट्रोल टाकून गाडीत हिंड हिंडणं मुकाट्यानं चांगलं ॲटो दहा रुपये देऊन जाणं तर ते येत नाही. तू सोन्याले पुस्तक आणते म्हणते न कायचं काय चालल्या मोठे ते गाडीत शंभर दोनशेचं पेट्रोल टाकते, तीन चार दिवसात सातशे रुपये जमावून टाकतील. माझ्यावर कुठचे सात लाख आहेत, सातशे रुपये केले ते जमा. मी म्हटलं कशी पाचशे सहाच होईल म्हटलं गड्या पुस्तक, फारी फार सातशेचं होईल. कायचं आता हा माणूस काय राहिला माहीत झाल्यावर आता ठेवते का पैसे? पण आता दिले नाहीत ना तर उगाच भांडणं करीन फालतू डोक्षाले काव आपले. जाऊ दे तिकडे, देऊन देते एकदाचे. पाहतो मी मला मी म्हणतो चांगला अभ्यास करतो, काहीतरी करा लागेल ना. हे असंच काय आहे, कसाही टाइम काढतेस. हा टाइम काढतो म्हटलं तर निघतेस ना. जाऊ दे बाई, ते दिनून दिलाय ते जुनं तेच डबल वाचायला सुरू करायला लागेल कसे मन लावून पाहता येते. परीक्षा आले की फॉर्म भरणं सुरू करायला लागेल बाई. कधी तारखा निघतात काय मला दिनूलच सांगा लागेल, मला तर काही माहिती होत नाही. त्या माणसाला जमतलं तर हा माणूस मला फॉर्म भरते काय, ते फॉर्म भरायला दिलेले पैसे अजून गमावून टाकीन. तसं पाहिलं तर व्यसनही काही करत नाही, लोकांना नाव ठेवा तर तसंही काही नाही. शोक दुनिया भरायचे आहेत ना, खिसा खाली आणि लय मोठेपणा, सफेद पोस खिशे खाली.
काय बडबड करतो व देणं, मला उशीरून राहिला जाले. मग बाबा घरी आहेत की नाही पाहा लागीन. बाबा गाडी घेऊन जातीन, अजून मला भेटणार नाही मग.
हा देतो दुसऱ्याच्या माथा तुळजापुरा जाऊ, लोकांचीच गाडी, दुसऱ्याचे पैसे, त्याचं पेट्रोल आणि चालले स्वतः बसून. माझ्यासारखी तर ठसन नाही ॲटोत जाते दहा रुपये देऊन, पण कोणाला म्हणत नाही मला गाडी देता का घोडी देता. पैदल जायची हिंमत ठेवा माणसानं, एवढं खुद्दारीनं जीवन जगा. तुम्हाला तर क्षणोक्षणी हात पसरणं येतात फक्त.
अन्न व मॅडॉक्सीचे अन्न काय बडबड करतं, चालली मोठी खुद्दारीनं जीवन जगायले. थंडी वाजली की समजते घरात बसतं आणि गप्पा करतं, बाहेरचं जग कुठे पाहिलं तुम्ही? जरा जाऊन बाहेर जाऊन पाच हजाराची नोकरी करून पाहिनं कसा साहेब बोलते तर मग समजते कशी आहे खुद्दारी आणि कसा आहे ठसनपणा आणि कसा आहे काय तर. चालले मोठे घरात गप्पा करतात, दे ते पैसे. तुम्हाला तर सासून काही म्हटलं तर सहन नाही होत, तर तिथं बॉस बोलते मग.
मग तुम्ही वेळेवर जासान ना, पद्धतशीर काम करसान ना तर साहेब बोलीनच ना, पगार देते ना मग तो.
असं आणि सासू सासरे एवढी आयुष्यभर इस्टेट कमावून ठेवतात, हा आणि ते एक शब्द बोलले तर तुम्हाला तर अंगावर काटा येते. मग ते नाही देत का तुम्हाला त्याची एवढी मोठी इस्टेट? मग ते बोलले एखादा शब्द तर काय वया चाललं? असं समजा आपण नोकरीच करून राहिलो दहा हजाराची, त्याच्या हाताखाली साहेब आहे बोलीलच. तोल्याच्यानं तर सासून काही म्हटलं तर ऐकवल्या जात नाही, तर बॉस बोलल्यावर काही ऐकशील बाबा तू?
का त्यालाही सांगशील मी खुद्दारीनं जीवन जगतो, मी काय आले तुला ऐकू?
अव कितीक दिवस उड्या मारसान आ? काही खरं नाही. अति होती मोठी तर किती लेकरं होते म्हटलं ट्युशनले, आता काही लेकरं नाही जास्त. बस झालं, गप्पा नका करू. लेकरं वाढले म्हटलं उलट. काल मामाजी र- ते अं, तिकडल्या वाड्यातला तो मा वैखीचा आहे नाही बाय तो माणूस तिकडल्या वाड्यातला, त्याच्या घरी ट्रॅक्टर आहे. हा त्याच्या पोराले अं, घेऊन गेलते, तो माणूसही होता संग. अं, लागे ते पोरग म्हणे त्याचे अजून चार दोस्त आहेत म्हणे, ट्युशन लावणार आहेत म्हणे. मग असे चार चार पाच पाच लेकरं एकखट्टा येऊन राहिलं म्हटलं त्याच्या अंग ट्युशनले. अन काय तुम्ही गोष्टी करता? माय कोण होता सासऱ्यानं नेलो का लागे? लयच बाई रिकाम टेकडा माणूस आहे. हा ग- दुसऱ्या काही धंदा होत नाही का? का गावात का आता का का लेकरं धुंडाळत नाही हिंडतात का? हा अ, तुम्ही ट्युशनचे लेकरं बंद करायला हिंडा आणि ते लेकरं चालू करायला हिंडतात, दोघाईले तेवढा धंदा आता. म- म्या काय नाही ट्युशनचे लेकरायला बंद गिंद करायला मी काय म्हणणार बाय बाई, मला काय करावं लागते? अन तुला कोण सांगितलं? शिल्लक बोलत राहतं. अं, मी काय काय कोणाला काही म्हटलं नाही बाय बाई, ते मोठी तशीच तुफान घेत राहते माय. म्हणे की अं, तुम्हीच सांगितलं म्हणे बाई यायले की मा अंग लेकरायला ट्युशनला पाठवू नका. काय करा माय, धन्य माय बाई, तुफानाचा मायरच आहे माय बाई निरा. मी काय नाही तू मोठी म्हणता, मी काय गेली माय कोणाला काय म्हटलं माय बाई? मी येत माझ्या सारं गाव ट्युशनले, तू जाणं जाणं शिकणं जराशी, नाहीतरी गावभर हिंडतं काय करतो, मला काय करावं लागते? साऱ्यात जास्त शिक्षणाची गरज तुम्हाला आहे, मला काय शिकवता? मी शिकली, जे शिकायचं होतं ते मा- बापाच्या घरी शिकली, अतिऊन काही शिकायची गरज नाही मला. जा बा, ते भांडे राहिले ते भांडे घासा. हं, भल्ले गेले. मग हे तर मोरे जशी हिच्या बापाच्या घरचा सालाचा गडीच समजते, ऑर्डर देते मोठी, जा बा भांडे घासा. ऐ मी काय घासू हा? ना घासत तर तुमच्या पोराले भांडेवाली ठेवायला लावा, माझ्यानं होत नाही, माझ्या हाताची साल जाते. सांगितलं मी एकदाच, मी भांडं घासणार नाही, मला हाताची साल जाते निरा, लय आग होती माझ्या हाताची. मी भांडे गिंडे घासत नाही, तुमच्या ज्यानं घासणं होते तर घासा, नसतीन होत तर तुमच्या पोराला सांगून द्या भांडेवाली लावा म्हणा. माय बाई, का हो? काल तो हाताची भांड्यानं घासल्यानं साल जाते नाही, असं काय? काय बिमारी आहे का तुला काही? हा धुणं धुतलं की माझी कंबर दुखते, भांडे घासले की हाताची साल जाते, स्वयंपाक करायला उभं राहायला जात नाही, खायला बरं गिळते व तुले. हा धंद्याच्या बाबतीत रोग येते, भांडेवाली लावा, फुकट करते का ते काम? हा मग मामाजीले म्हणा तुमच्या आतले जरसे पैसे देत जा, त्या मोठीले देणं बंद झाले म्हणा. रायता इकडे न देता तिकडे. हा मग का का तो आला आहे तर खातो का आम्ही? हा का त्या नवऱ्याची कमाई नाही खात? हा आमचं आमचं भागते म्हटलं, रायता इकडे वाले कोणाला म्हणून राहिली? हा अर्धा निम्मा खर्च म्हटलं मा बॉस करते म्हटलं घरातला. हा अन काय सांगतो कोणाला रायता इकडे वाले? मग खायला चालते आणि आणायला काय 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 होत नाही काय? हा अर्धा निम्मा खर्च करता, मग करता तर कोणाला सांगता? हा तुम्ही काही खात नसले, हवा खाऊन जगत असले तर मग नाही गोट, आम्हीच खात होतो सारं, तर खायला तर सारंच पाहिजे, मग आणायला लागते तर मग त्यात कोणती गोष्ट नाही आहे. आणि ते किराणा झाला म्हटलं, म्या म्हटलं होतं ते मत की ते गेले सांगन तर ते जरी कंपन नाही, ते मत मारी कंपन नाही किराणा किराणा आणायले, मामाजीला सांगून देजा किराणा झाला म्हणा, आण जा म्हणा.
ते ज्याच्यानं थैल्या उचलल्या होत नाहीत आता. ते आणणार नाही किराणा, त्याने सांगितलं एकदा मी किराणा आणणार नाही म्हणत. आणि ते बिलाचंही सांगलं त्यानं, दोन दोन ठिकाणचे बिल माझ्यानं भरल्या जात नाही म्हणत, मी कोणाचंच बिल भरत नाही. सांगते तुमचे तुम्ही बिल भरा. आता लाईनवाला लाईन कट करून गेला तर सांगू नका आम्हाला. ते किराणा आणायची ना आणा, खासान तर खा नाही तर उपाशी राहा. मग आमचं आम्ही आणून खाऊ, तुमचं तुम्ही पाहून घ्या. लहान झाली वा तोय आ? इतक्या दिवस त्यानं किराणा आणला तर मोठा गुटगुटू खाल्ला व आ? एका महिन्याने म्हणून राहिले किराणा आणा तर लागी बसला का उरावर? हा आता म्हणता आमचा आम्ही आणून खाऊ. हा इतके दिवस त्यानं आणला तर तो कसा खाल्ला? मीच नाही खाल्ला एकटे, मोठी होते खायला. फालतूचं बाई बा डोकसो आहे, खाऊ नका, तुम्हाला काही धंदा नाही. मा डोकं दुखते, बडबड बडबड केल्यानं मा डोकं दुखते, वरचं डोकं दुखून राहिलं म्हटलं मला. उगाच मा मांग बिमाऱ्या लावू नका, मा जीव घाबरते म्हटलं. रातभर मला झोप नाही लागली तुमच्या या तमाशानं. नी सदान कदा पाहिलं तर तमाशा, सदान कदा पाहिला तर निरा कुत्र्या मांजऱ्यासारख्या लढाया माझ्यावर होत तो बाय बाई. काय सांग, जसं कमी बोलत जा, मला वदरला डोकं दुखते. ते वदरला डोकं रिकामच आहे ना, ते रिकामं काय होणार आहे, दुखणार नाही तर काय तर. त्यात जशी अक्कल असती, मेंदू असता तर भरेल राहिलं असतं, ते दुखलं नसतं. अहो तसा आमच्या घरात घुसली आज लोक, त्या मोठीची हिंमत नाही झाली मापुढे एवढं वचवच करायची. हा हे तर लयच सरकी आहे निरा. आ काय नाही ना दे बुडी अडलावत राहते निरा, धंदा काही नाही. पाहिलं ना पाहिलं लोकांच्या घरी बाई, पाहिलं ना नवल येते एवढ्या बाई सासा धंदा करतात. मा सासूले तर अच्छ ते नाही केला जात निरा. आई तर सवय लागली ना आई तर करायची, आई तर भेटते ना सारं. हा पाय ना काही करते का, जसं काही म्हटलं ना तो इतकं तोंड करते म्हटलं निरा बडबड बडबड. आपल्याला वाटते चाललं जा कुकडे, बॅग भरावून चाललं जा. काय करावं, हा माणूस निघत नाही ना घराच्या बाहेर, म्हणून राहा लागते. हम्म झाला का तो धंदा? नाही राहिला बिचारे. आज ना माय बरंच नव्हतं जरासं, बुडीनच केल्या पोया. मग भाजी काही केलं नाही, भल्ली ओय दे माय माई सासू काय सांगू बा, आज बरं नव्हतं मले, पोया टाकल्या, भाजी नाही केली, चटणीन पोया जेवले म्हणलं लेकरं माय. काय करा माय, आपण बसलं ना तर सबन चवना करा लागते, वरण भात अमकं डमकं. आज जसं बरं नाही ना त्याला की बुडगीनं फक्त पोया केल्या म्हटलं माघारी. माय तुला सासू तेवढं तरी करते, हे आमची हेडंबा तर काहीच नाही करत. अहो काहीच नाही करत नाही. पाय तिला म्हटलं मग हाताचे पाय, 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 माझ्या हाताची साल किती जाते पाय. कोणा संग बोलून राहिली वा? हे पाय पाय मी खोटं बोलतो का? एवढी हाताची साल जाते बिचारे. मला भाज साबण सहन नाही होत, ते इन्फेक्शन होते ना मला साबणाचं, ॲलर्जी आहे मला ते भांडे घासा साबणाची. ए, बुडील म्हणतो तेवढे भांडे घासत जा तू, इतकं ते जीवावर येते माय बाई, सांग काय करा. कोण होय वा गप्पा करायला सकाळी नाही. आ भांडं घास म्हटलं की तिच्या हाताची साल जाते. बोलू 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 बोलून खाऊ खाऊ तोंडाची साल जात नाही तिच्या.